नमस्कार, मी डॉक्टर अमोल अन्नदाते. SunitaWilliams काल अंतराळातून पृथ्वीवर परतल्या आहेत आणि जगभर ते परत आल्याबद्दल आनंद व्यक्त होतोय. त्यांचं परत येणं हे साजरं केलं जात आहे. पण या 9 महिन्यामध्ये जेव्हा त्या स्पेसशिपमध्ये अडकल्या होत्या त्या काळामध्ये त्यांच्या पूर्ण आरोग्यावर, तब्येतीवर, हाडांवरती, स्नायूंवर काय दुष्परिणाम झाले असतील, जेव्हा ग्रॅव्हिटी नसते तेव्हा काय दुष्परिणाम शरीरावर होतात, हे वैद्यकीय शास्त्र याबद्दल काय सांगतं आणि सुनीता विल्यम्सला येणाऱ्या काळामधून कुठल्या त्रासातून जावं लागणार आहे, आतापर्यंत त्यांना कुठला त्रास झाला असणार आहे, हे सगळं सविस्तर मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. सगळ्यात पहिला त्रास, जेव्हा ग्रॅव्हिटी नसते, जेव्हा स्पेसमध्ये ॲस्ट्रॉनॉट्स नसतात, खरं तर SunitaWilliams या 2 ते 3 आठवड्यात परत येणं अपेक्षित होतं, पण त्या जवळपास 9 महिने तिथे अडकून पडल्या. तर 3 ते 6 महिन्यांपर्यंत जेव्हा तुम्ही स्पेसमध्ये राहता, अंतराळामध्ये राहता आणि ग्रॅव्हिटी नसते जेव्हा, तेव्हा सगळ्यात आधी तुमचे स्नायू आणि हाडं आणि हाडांमध्ये जे बोन मास असतं, हाडांमध्ये जो मगज असतो त्याची क्षय व्हायला सुरू होतो, त्याचा लॉस व्हायला सुरुवात होते. तर हा किती होतो? 3 ते 6 महिन्यांमध्ये जवळपास 30% शरीरातले स्नायू आणि या हाडांमधला मगज पूर्ण संपून जातो. त्याचं कारण असतं की जे आपल्याला चालण्यासाठी किंवा ज्या स्नायूंचा वापर जर आपण कधी केला नाही तर त्यांचा आपोआप क्षय होतं. Which is not used it disappears, use it or lose it असं आमच्या वैद्यकीय शास्त्रामध्ये म्हणतात. तर त्याप्रमाणे 9 महिन्यांमध्ये SunitaWilliams यांच्या स्नायूंचा आणि हाडांमधल्या बोन मासचा म्हणजे मगजाचा जवळपास 60% इतका क्षय झालेला असणार आहे. आणि म्हणून त्या जेव्हा परत येतील तेव्हा त्यांना चालणं, उठून बसणं या सगळ्या गोष्टींसाठी पूर्ण फिजिओथेरपी किंवा इतर सगळे उपचार घ्यावे लागणार आहेत. आल्यानंतर पहिले 3 दिवस त्यांना एका वेगळ्या वातावरणात ठेवलं जाईल आणि हळूहळू हळू त्यांना उपचार देऊन त्या पूर्ववत आयुष्य त्यांचं होऊ शकेल. दुसरा जो याचा एक दुष्परिणाम होतो त्याला म्हणतात बेबी फीट. बेबी फीट म्हणजे लहान बाळाचे पाय जर तुम्ही बघितले असतील तर ते अत्यंत सॉफ्ट असतात. आपण जेव्हा मोठे होतो आणि आपल्या जमिनीशी संपर्क येतो, ग्रॅव्हिटीशी संपर्क येतो, तेव्हा त्या टचमुळे आपले पाय हे कडक होतात आणि चालण्यासाठी योग्य होतात. स्पेसमध्ये मात्र पाय सतत हवेत असतात, कुठेही त्यांचा जमिनीशी किंवा त्या वातावरणाशी संपर्क येत नाही आणि म्हणून त्या हळूहळू ते लूज होत जातात. आणि जेव्हा परत त्या अंतराळातून पृथ्वीवर येतात तेव्हा हे लूज, या लहान बाळासारखे जे पाय होतात याला बेबी फीट असं म्हणतात. आणि हे पाय घेऊन चालणं जमिनीवरून अत्यंत वेदनादायी असतं. म्हणून अजून काही काळ SunitaWilliams यांना चालण्यासाठी बराच त्रास होईल, त्याच्यासाठी त्यांना पायाला वेगळं कुशनिंग दिलं जाईल.
हा सगळा त्रास त्यांना पायाच्या संदर्भात संभवू शकतो. त्याच्यानंतर तिसरा दुष्परिणाम जो होतो तो डोळ्यांवर आणि दृष्टीवर होतो. आपण जमिनीवर जेव्हा असतो, ग्रॅव्हिटीमुळे आपला रक्तप्रवाह हा सगळा खाली एका दिशेने जात असतो आणि हृदय ते पंप करत असतं. पण जेव्हा अंतराळामध्ये कुठलेही हे अंतराळवीर राहतात तेव्हा अशा प्रकारची ग्रॅव्हिटी नसते आणि म्हणून सगळा रक्तप्रवाह हा मेंदूच्या दिशेने कॉन्सन्ट्रेट होतो आणि तो डोळ्याच्या मागे, त्यामुळे काही फ्लुइड, काही पाणी सदृश गोष्ट जमा होते, ज्याचा ऑप्टिक नर्व ही दिसणाऱ्या दृष्टी देणारी जी नर्व असते, जी नस असते, त्याच्यावर दुष्परिणाम होऊन दृष्टी कमी होते आणि डोळ्यांवरही त्याचा दुष्परिणाम होतो. यानंतरचा पुढचा सगळ्यात मोठा साईड इफेक्ट जो असतो अंतराळामध्ये तो म्हणजे रेडिएशनचा असतो. आपण पृथ्वी भोवती आपल्या एक जे चुंबकीय वातावरण, मॅग्नेटिक फील्ड असतं, जी ग्रॅव्हिटी असते, ती अंतराळातल्या रेडिएशन पासून आपला बचाव करत असते. स्पेसशिपमध्ये जरी प्रोटेक्शन असलं तरी ते पृथ्वीसारखं नैसर्गिक प्रोटेक्शन नसतं आणि म्हणून अंतराळामध्ये राहणारे ॲस्ट्रॉनॉट्सला, अंतराळवीरांना या रेडिएशनचा प्रचंड एक्सपोजर होत असतो आणि म्हणून याच्या रेडिएशनमुळे काही कर्करोग, कॅन्सर होण्याची शक्यता असते. काही अत्यंत रेअर, कमी प्रमाणात आढळणारे कॅन्सरही त्यांना होण्याची शक्यता असते. तर इतका सगळा त्याग करून, इतका त्यांच्या आरोग्याला ही रिस्क आहे, ही जोखीम आहे हे माहीत असतानाही या संशोधनासाठी अंतराळात जाणाऱ्या SunitaWilliams सारख्या अनेक अंतराळवीरांना माझा सलाम. धन्यवाद.